और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली शहरात पुन्हा एकदा रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न चिघळलाय. पावसाळा सुरू होताच रस्त्यांची अवस्था बिकट होते आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही पालिकेचे डागडुजी धोरण नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. यावरून आज डोंबिवलीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक वेगळं आणि लक्षवेधी आंदोलन केलंय. रस्त्यांवरील खड्ड्यांमध्येच त्यांनी थेट वृक्षारोपण केलं आणि पालिका व ठेकेदारांवर जोरदार टीका केली. डोंबिवलीतील विविध रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. पावसात हे खड्डे अधिकच खोल होऊन अपघाताचं कारण बनतायत. त्याविरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी डोंबिवलीतील प्रमुख रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून अनोखं आंदोलन केलं. यावेळी दरवर्षी पावसाळ्याच्या आधी खड्डे भरण्याचं कोट्यावधींचे टेंडर काढले जातात. मात्र हे टेंडर केवळ पालिका आणि ठेकेदार यांचं घर भरण्यासाठीच असतात. रस्त्यांची परिस्थिती पाहता त्या कामात काहीही गुणवत्तेचं नसल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी आरोप करत खड्ड्यांवर केवळ तात्पुरता डागडुजी न करता त्यावर कायमस्वरूपी उपाय केला जावा, अन्यथा आगामी काळात उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा.
खरं म्हणजे महानगरपालिका गेली कित्येक वर्ष पावसाळ्या अगोदर, पावसाळ्यात आणि पावसाळ्यानंतर खड्डे बुजवण्यासाठी टेंडर काढतो. हा टेंडर खऱ्या अर्थाने महानगरपालिका आणि ठेकेदार यांची घरं भरण्यासाठी काढतो असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ठराविक रस्ते आहेत, त्या रस्त्याला दरवर्षी खड्डे, पाऊस कला एक महिना गेला की खड्डे पडायला सुरुवात होतात आणि मग त्याच्या नावाखाली खडीकरण करा 2-4 वेळा, त्यानंतर मग एक पाऊस कला जातोय म्हणून डांबरीकरण करा आणि तो निकृष्ट दर्जाचा होतं. तर ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर मार्च एप्रिल मध्ये तुम्ही खड्डे भरू शकता, चांगले डांबरीकरण करू शकता, परंतु ह्या गोष्टी वारंवार टाळल्या जातात, कारण या अधिकाऱ्यांचे आणि या ठेकेदारांचे आणि त्यामागे असणारे राजकारणी लोकांचे खिसे भरण्यासाठी हे सगळे धंदे सुरू आहेत. आणि हे आम्ही निदर्शनात आणून देण्यासाठी आमचे उपशहर अध्यक्ष प्रेम पाटील यांनी या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.
गेली 15 दिवसापूर्वी आम्ही महानगर आयुक्त जे उपायुक्त आहेत त्यांना निवेदन दिलं होतं की जे डोंबिवली शहराचे जे रस्ते आहेत, आता येणाऱ्या काळामध्ये आता सण उत्सव चालू होतील आणि अशी परिस्थिती बघता सर्व ठिकाणी खड्ड्यांचं नुसतं साम्राज्य माजलं असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला माहिती पाऊस एवढा जोरात पडतो तर हे नुसतं डांबरीकरणच्या नावाखाली जे तुम्ही करताय पॅचवर्क ते खरं तर चालणार नाही, कारण पाऊस पडल्यानंतर ते डांबर वाहून जातं आणि जे तुम्ही डागडुजी करता ते हे निघून जातं, सर्व डांबर निघून जातं, त्यामुळे परत नेहमीप्रमाणे ते खड्डे पडतात. आणि हे काही ह्या वर्षीच नाही, हे दरवर्षीच हा खेळ चालू आहे. तर मला असं म्हणायचं, जर तुम्ही नागरिकांना सुखसुविधा पुरवत तर तुम्ही त्या खुर्ची बसण्याच्या लायक नाही असं आम्ही समजतो. तर त्यांना आता आम्ही ह्या मोर्चाच्या आंदोलनाच्या मार्फत त्यांना एक एवढं सांगतो की जर हे रस्ते जर येणार काळात जर लवकर जर नीट नाही झाले किंवा याची डागडुजी व्यवस्थितपणे जर डांबरीकरण नाही केलं गेलं तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन यापुढे करणार आहोत.
मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.